श्री स्वामी समर्थ सगळ्यांना तुमच्या सगळ्यांच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या सेवा करायच्या, कोणते उपाय करायचे त्यावर हा व्हिडिओ सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर प्रत्येकाला पैशांची गरज असते बघा, लक्ष्मीची गरज प्रत्येकाला असते. असा कोणी नाही की जो मला पैसे नको असं म्हणणारा कोणीच नाही. प्रत्येकाला प्रत्येक कारणासाठी पैसे लागतात आणि आपण सर्वजण त्यासाठी प्रयत्न करत राहतो, मेहनत करत राहतो, पण प्रत्येकालाच त्या मेहनतीचे फळ लाभत नाही. खूप मेहनत करूनही त्यांच्या घरामध्ये पैसे टिकून राहत नाही, लक्ष्मी टिकून राहत नाही, पैसे आले तरी जात राहतात. त्यावेळी त्यांनी काय करायचं त्यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगितला आहे बघा, ते उपाय तुम्ही नक्की करा. तर तुम्हाला रोज कोणत्या सेवा करायच्या तर मी तुम्हाला मंत्र सांगते बघा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. मंत्र अनेकदा सांगते बघा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा एकशे आठ वेळा जे आपली कमलगट्टाची माळ असते त्या कमलगट्टाच्या माळेवर हा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ याची तुम्ही रोज करायची. त्यानंतर श्रीसुक्त म्हणजे फलश्रुती पण वाचायची, हे तीन वेळा श्रीसुक्त तीन वेळा पठण करायचे रोज, तीन वेळा फलश्रुतीसहित तीन वेळा पठण करायचे. त्यानंतर एकवीस वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि तीन माळी श्री स्वामी समर्थांचा जप करायचा. तसेच दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तुम्ही म्हणजे महिन्यातून किंवा पण एकदा मंगळवारी किंवा शुक्रवारी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा. तसेच जर तुम्हाला जमत असेल तर तीन गुरुचरित्राचे पारायण संकल्पयुक्त करायचे. पहिला संकल्प करायचा, लक्ष्मी प्राप्तीसाठी मी गुरुचरित्राचं पारायण करायला असं म्हणून संकल्प करायचा आणि तीन गुरुचरित्राचे पारायण करायचे. तीन महिन्यामध्ये तुमची तीन पारायणं होऊ शकतात, एका महिन्यामध्ये दोन होऊ शकतात, पण तीन महिन्यामध्ये तुमची तीन पारायणं होऊ शकतात.
तसेच श्रीयंत्र, तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असायला हवे. जर नसेल तर तुम्ही महालक्ष्मीची मूर्ती किंवा अन्नपूर्णेची मूर्ती असेल त्यावरही तुम्ही कुंकुमार्चन मंगळवारी आणि शुक्रवारी कुंकुमार्चन करायचं. आणि कुंकुमार्चन कसं करायचं याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तसेच महालक्ष्मी अष्टक याचेही रोज अकरा वेळा पठण करायचे. तर हे झाले मंत्र. आणि आता मी तुम्हाला साधे असे तोटके सांगणार आहे, तेही तुम्ही नक्की करून बघा. तर पहिला तोटका म्हणजे तुम्ही सकाळी उठल्यानंतर, सकाळी लवकर आपली अंघोळ झाल्यानंतर एक तांब्यामध्ये पाणी घेऊन आपल्या प्रवेशद्वारावर शिंपडवायचे आणि तर यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते असं म्हटलं जातं. तसेच वास्तुशास्त्रानुसार आठवड्यातून एकदा आपल्या घराचा मुख्य दरवाजावर मिठाचे पाणी शिंपडावे आणि असे केल्यानंतर मिठामुळे नकारात्मक शक्ती दूर होते बघा. आणि त्यामुळे दर म्हणजे प्रत्येक आठवड्यातून एकदा तुम्ही पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि त्याचे आपल्या दरवाजावर शिंपडायचं. यामुळे काय होते तर खारट पाणी शिंपडल्यामुळे रोगराई आणि काही दोष असतील तर ते दूर होतात. तसेच तुम्ही हळद मिसळलेले पाणीही शिंपडू शकता, तेही शुभ मानले जाते. आठवड्यातून किंवा रोज तुम्ही केला तरी चालतंय. वास्तुशास्त्रानुसार ह्या उपाय आहे. तसेच पाण्यामध्ये हळद, तांब्यामध्ये हळद मिक्स करून ते पाणी तुमच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला ते पाणी सकाळी उठल्याबरोबर पाणी टाकायचे. त्यामुळे वातावरण शुद्ध राहते, निरोगी राहते आणि घरात धन संपत्तीची कमतरता भासत नाही. तसेच शुक्ल पक्षाच्या कोणत्याही शुक्रवारी किंवा पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे बघा. तर त्या दिवशी संध्याकाळी एक चौरंग घ्यायचा आणि त्यावर एक लाल कापड अंथरायचे आणि त्या लाल कापडावर मधोमध असं अख्ख्या तांदळाची रास ठेवायची आणि त्यावर त्याच्या बाजूनं नंतर ते मध्ये रास ठेवायचीच, पण त्या बाजूनेही आपण कमळाचा आकार करायचा तांदळाने आणि त्याच्यावर त्या राशीवर तांब्याचा तांब्या ठेवायचा, तो पाण्यानं भरलेला असावा आणि त्या तांब्यामध्ये पैसा, सुपारी, दुर्वा घालायच्या आणि पाच विड्याची पाने, पाच आंब्याची पाने ठेवायची आणि त्या पानावरती आपण ताम्हण आपल्याकडे जे ताम्हण असते ते ठेवायचं आणि त्या ताम्हणामध्ये पण तांदूळ भरायचे आणि तांदूळ भरल्यानंतर त्यावर सोन्याचा एखादा आपला दागिना असतो तो सोन्याचा दागिना त्या तांदळावर ठेवायचा आणि त्याच्यानंतर त्याची पूजा करायची, हळद कुंकू लावायचे, धूप अगरबत्ती लावायची आणि त्या दागिन्याला कमळाचे फूल अर्पण करायचे किंवा गुलाबाचेही चालेल, पण कमळाचे खूप चांगले असते कारण लक्ष्मी मातेला कमळाचे फूल आवड आवडीचे असते, त्यामुळे तुम्ही कमळाचे फूल शक्यतो वापरण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर त्या पूजेला तुम्ही खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आणि या दिवशी तुम्ही पाच सवाष्णींना घरी बोलवायचे आणि त्यांची खणा नारळाने आणि गुलाबचे फूल देऊन ओटी भरायची आणि त्यांना खिरीचा नैवेद्य आपण जो केलेला असतो तो खायला द्यायचा. आणि दुसऱ्या दिवशी या पूजेची तुम्ही उत्तर पूजा करायची आणि त्यानंतर जे तांदूळ आपण वापरलेले असतात ते तांदूळ आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये मिक्स करायचे आणि जे कमळाचे फूल असते ते एका नवीन लाल कापडमध्ये ते फूल बांधायचे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे. तर या उपायामुळे उपायामुळे लक्ष्मी स्थिर राहते आणि घरात कधीही अन्नधान्याची कमी पडत नाही, लक्ष्मीमाता आपल्यावर कायम प्रसन्न राहते असं म्हटलं जातं. तर अजून एक उपाय म्हणजे हा उपाय करा अमावस्याच्या दिवशी करायचा असतो आणि अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा. तर त्या दिवशी काय करायचे तर गव्हाच्या पिठामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि त्याचं कणिक तयार करायचं आणि त्या कणकेपासून दोन दिवे तयार करायचे आणि त्या दिव्यामध्ये गाईचे शुद्ध तूप घालायचे आणि एखाद्या निर्जन ठिकाणी म्हणजे जिथे कोणी आपल्याला बघू शकत नाही अशा ठिकाणी हे दिवे लावायचे आणि या दिव्याच्या वाती एकमेकांना जोडायच्या, असं समोरासमोर दिवे ठेवायचे आणि त्या वाती असं जोडून त्या पेटवायच्या आणि त्यावेळेला एक मंत्र म्हणायचा. तो मंत्र असा आहे बघा, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः. तर या मंत्राचा जप तुम्ही करायचा. तसेच जर कुणाला कुणा व्यवसायामध्ये वृद्धी करायची असेल तर त्यांनी काय करायचे तर पिवळे चंदन किंवा केशर असते त्यामध्ये गुलाबजल मिक्स करून रोज सकाळी त्याचा टिळा आपण लावून आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी जायचे. तर फक्त या उपायाने पैसे येत नाहीत, तर तुम्ही तशी मेहनतही करायला पाहिजेत आणि आपली नीतिमत्ताही साफ पाहिजेत, आपले आचरण चांगले पाहिजेत, तर आपले गुडविल पाहिजेत, त्यानुसार आपल्या व्यवसायामध्ये वृद्धी होत जाते. आणि व्यवसायाच्या ठिकाणीही तुम्ही रोज जिथं आप आपल्या व्यवसायाच्या ठिकाणीही पूजेचं स्थान असतं तिथं रोज पूजा केली पाहिजेत, रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हटलं पाहिजेत.
तारक मंत्र म्हटला पाहिजे. तर या सर्व उपायामुळे तसेच आपल्या मेहनतीमुळे आपल्या लक्ष्मीच्या वृद्धीमध्ये वाढ होते, आपल्या पैशामध्ये वाढ होते. आणि एक म्हणजे प्रत्येक जणांनी करायचा उपाय म्हणजे घरातील आपण जे अन्न करतो ते अन्न जी करणारी व्यक्ती असते ते मनापासून करायचं, म्हणजे राग राग करून हे करून असं करायचं नाही. मनापासून आपण स्वयंपाक करायचा. तसेच अन्न जे आपण असतं ते कधीच टाकू नये. शिळं अन्न असेल तर ते कुत्र्यांना किंवा जनावरांना घालावे, पण कचऱ्यामध्ये कधी अन्न टाकू नये. तसंच अन्नाचा कधीही अपमान करायचा नाही. म्हणजे हे असं तिखट झालं, हे खारट झालं असं म्हणून कधी अन्नाचा अपमान करायचा नाही. जर आपल्याला खारट वाटलं, तिखट वाटलं तर आपण त्यावर उपाय शोधून खायचं, पण अन्नाचा कधी अपमान करायचा नाही. तसेच आपले जर मिळकत असते त्यातील आपण थोडी तरी दानधर्म केला पाहिजेत. गरिबांना त्याचा थोडा तरी हिस्सा आपण दिला पाहिजेत. आपल्या मुलांच्या वाढदिवसाला, आपल्या वाढदिवसाला आपण मंदिरामध्ये किंवा गरिबांना अन्नदान केलं पाहिजेत. कारण सगळेच पैसे आलेले आपण आपण ठेवू ठेवतो असं करायचं नाही. तर त्यातील थोडा हिस्सा जर आपल्याकडे जास्त पैसे येत असतील तर त्यातील समाजसेवा, दानधर्मही केला पाहिजे. अशामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. तर हे उपाय नक्की करून बघा. अजून असे भरपूर उपाय आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी थोडकेच उपाय यामध्ये सांगितलेले आहेत. तर अजून थोडे उपाय आहेत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.